काढला जातो. त्यानंतर आरती संग्रह असेल, दिवाळी अंक असेल, तीन वर्षांच्या पूर्वीच्या दिवाळी अंकाला महाराष्ट्रातला दोन नंबरचा नंबर ह्या दिवाळी अंकाला मिळालेला आहे. आणि मग विशेष अंक असतील, पाणीबाणीसारखा खूप चांगला विशेष अंक जो खूप चांगला गाजला आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्याची लोकांनी संग्रही ठेवावा असं एक दस्ताऐवज, कोकणात तर तो खूपच गाजलेला अंक आहे. कधीतरी पाणीबाणी हा जो लोकनिर्माणचा विशेष अंक आहे तो टाळायला हरकत नाही. म्हणजे मी नगरपंचायतीचे आलेले असतील किंवा पोलीस स्टेशनचे असतील अधिकारी, त्यांनाही सांगेन की कोकणात एवढा प्रचंड पाऊस पडतोय, तुडुंब सगळ्या नाले नद्या सगळ्या भरलेल्या आहेत आणि मग शिमग्याच्या वेळी शिमग्याबरोबर पाण्याची बोंब का मारावी लागते? त्याच्यावर असलेलं सोल्युशनही पाणीबाणीमध्ये दिलेलं आहे की पाण्याचं नियोजन कसं केलं जावं. म्हणजे मी माझा जन्म अहमदनगरचा आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये तुमच्याकडे पडणारा एक दिवसाचा पाऊस आहे तो माझ्या संपूर्ण सीझनमध्ये पावसाच्या पडतो, आणि तरी अहमदनगर जिल्ह्यात पाणी टंचाई, टँकरनी पाणी पुरवठा ही गोष्ट नाही. आणि मग इथं रोज एवढा काय म्हणतात रेड अलर्ट देताय तुम्ही आणि एवढा प्रचंड पाऊस पडतोय, तरीही महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त टँकरनी पाणी पुरवठ्याची बिलं ह्याच रत्नागिरी जिल्ह्यात भरली का? मग ती खरी किती खोटी किती आणि खरोखर पाणी पुरवठा करावा लागतो तर का करावा लागतो, ह्या सगळ्याचा अभ्यास केलेला पाणीबाणी. म्हणजे जशी आणीबाणी आपण म्हणतो तसं पाण्याची येणारी आणीबाणी, याच्यावर पाणीबाणी हा जो महत्वाचा अंक आहे. अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी, अनेक सामाजिक कामं करता करता लोकनिर्माणनी कधी लोकनिर्माण प्रतिष्ठानमध्ये त्याचं कन्व्हर्जन झालं हे आम्हालाही समजलं नाही. संपूर्ण महाराष्ट्रात काम करणारी लोकनिर्माणची पत्रकार क्षेत्रातली टीम सामाजिक काम करण्यासाठी लोकनिर्माण प्रतिष्ठानची स्थापना दोन वर्षापूर्वी असेल झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तर आहेतच, परंतु त्याच्याही पेक्षा जास्त चांगल्या पद्धतीचं सामाजिक काम खास करून रत्नागिरी जिल्ह्यात आणि कोकणात कशा पद्धतीने होईल याचा प्रयत्न लोकनिर्माण प्रतिष्ठानच्या माध्यमातून केला जातो. आणि ह्या सगळ्याच्या पाठीमागं लोकनिर्माणचे संपादक असतील आणि लोकनिर्माण प्रतिष्ठानचे अध्यक्ष असतील बाळकृष्ण कासार सर यांचं जे विजन आहे आणि त्यांची सर्व टीम आहे त्याच्या माध्यमातून केलं जात असतं. मी या ठिकाणी पाहुण्यांची ओळख पण करून देणार आहे आणि त्यांचं स्वागत पण करणार आहे. सर्वप्रथम या हॉलच्या मालकीण आणि
माझ्या
सोनल लक्ष्मी घाग या काँग्रेसच्या उत्तर रत्नागिरीच्या अध्यक्षा झालेल्या आहेत. त्यांचं स्वागत बाळकृष्ण कासार सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांच्या लोकनिर्माणच्या स्टाईल प्रमाणे काहीतरी स्वागताची संकल्पना असणार आहे. पुष्पगुच्छ दिले जात नाही, पण एक सुंदर फळ देण्याची काहीतरी संकल्पना दिसते आहे. हा, एक सुंदर पेरू, एक फळ आणि पेन. मी त्यांच्या वाटचालीला मनापासून त्या शुभेच्छा देतो. मगाशी अनौपचारिक चर्चेमध्ये मी सांगितलेलं आहे की मी तुमच्या सपोर्ट सिस्टीम मध्ये आहे. दिल्ली सोपी आहे, रत्नागिरी जिल्हा कसा काय तो गांभीर्याने विचार करा. काय म्हणले मी? दिल्ली सोपी आहे, रत्नागिरी जिल्ह्याचा सिरियस विचार करा. यानंतर या ठिकाणी नगरपंचायत मधून पेडामकर साहेब आलेले आहेत, त्यांचंही स्वागत कासार सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. नगरपंचायत मधून आलेले साडबिलकर साहेब यांचंही स्वागत कासार सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. अतिशय व्यस्त शेड्यूलमध्ये पोलीस स्टेशन चिपळूण मधून आलेले Vikas Nikam sir, P S I Vikas Nikam sir यांचंही स्वागत कासार सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि रुपाली भाटिया पत्रकार मॅडम त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी बाळकृष्ण कासार सरांचं या ठिकाणी स्वागत करावं. म्हणजे त्यांना दिली ना पेरू, नंतर मी घेणार. चिपळूणमध्ये खूप चांगली पत्रकारिता करणाऱ्या रुपाली भाटिया मॅडम या बाळकृष्ण कासार सरांचं या ठिकाणी स्वागत करतायत. आपलंही सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मला कल्पना आहे की इथं तशा त्या मानाने कमी परंतु अतिशय महत्त्वाची लोक आलेली आहेत. ज्याच्यामध्ये माझे मार्गदर्शक शाहिद खेरडकर सर, की जे सातत्याने आपल्या कलेच्या माध्यमातून आणि पत्रकारितेच्या माध्यमातून एक वेगळं लोकांसमोर आदर्श ठेवत असतात.
त्या अँगलमध्ये सर्वांचा
मी स्वाती अडकर मॅडमना विनंती करेन की त्यांनी खेरडकर सरांचं या ठिकाणी स्वागत करावं.
इकडे या ना.
तसंच संतोष शिंदे सरांचं स्वागत.
जमालुद्दीन बंदरकर सर, जे माजी मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाल्यानंतर लोकनिर्माणसाठी खूप मोठा रोल आणि खास करून इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये ज्यांनी लोकनिर्माणला खूप चांगलं कव्हरेज करून दिलं, ते कुठल्या तरी हायस्कूलचे, कुठल्या हायस्कूलचे, महाराष्ट्र हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक वृषाली वृषाली सावंत मॅडम हे हातात वृषाली सावंत मॅडम यांचंही या ठिकाणी स्वागत. अतिशय सुंदर स्वरूपात लोकनिर्माण प्रेझेंट करणारे सुरेश काजारी सर, की जे सातत्याने लोकनिर्माणचं डिझाईन, मग आरती संग्रह असू दे, दिवाळी अंक असू दे, त्याचं डिझाईन करत असतात, ते सुरेश काजारी सर. सुनीला कासार मॅडम ज्या आमच्या लोकनिर्माणच्या सतत पाठीशी असतात आणि लोकनिर्माण प्रतिष्ठानच्या संचालिका आहेत. नेत्रा कासार मॅडम यांना मी विनंती करेन की त्यांनी आपलं स्वागत स्वीकारावं. ठीक आहे. यानंतर मी ज्ञानेश्वर रोकडे सरांना विनंती करेन, फार दिवसांनी माझी त्यांची भेट झालेली आहे, फार दिवसांनी नाही फार वर्षांनी जुने मित्र भेटल्याचा मला आनंद आहे. यानंतर मी प्रमोद आमरे सरांना विनंती करेन की आपणही आपलं स्वागत स्वीकारावं. प्रमोद आमरे सर जे लोकनिर्माण प्रतिष्ठानचे खूप चांगले हे मी भाटिया मॅडमला पुन्हा एकदा बोलवीन. या या ठिकाणी खास मुंबईहून आलेले विलास कासार सर, विलास कासार सर यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत. आमच्या चिपळूणच्या पत्रकार दीपा कोलतेकर मॅडम त्यांनी आपलं स्वागत स्वीकारावं. या पटकन. आणि मी त्यांना मागं ठेवलं होतं, संपूर्ण रत्नागिरी म्हटल्यानंतर रत्नागिरी शहर हे महत्वाचं, त्या सांभाळणाऱ्या मेहरुनिसा साखरकर मॅडम खास रत्नागिरीतून या कार्यक्रम आलेले आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत.
या ठिकाणी उपस्थित हडकर मॅडम, मी तुमचं स्वागत करायला थांबलोय.
मी मी तुमचं सरांना मग
होय, पण मी आता सूत्रसंचालन मी करतोय ना, मग हे काय दोन दिवस असे घेऊया.
तुमचं मी
थांबा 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 थांबा, ते मला अधिकृत देत आहे.
आता तुम्ही माझं मी
नाही नाही, होय, म्हणजे आता मी स्वाती हडकर मॅडमचं आणि स्वाती हडकर मॅडम युथ स्वाती असं घेऊ, बरोबर ना?
फक्त एक एक काढा, म्हणजे कोण कुणाला देतो ते समजणार नाही.
आता कॅप्शन खाली काय लिहू त्याच्यावर समजणार ना कोणी काय केलं ते. पेरू माझा म्हणजे
हो ते सर राहिले.
कोण राहिलंय? कोलतेकर सर या, कोलतेकर सर. आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करून मी कार्यक्रमामध्ये सर
सर हे राहिले.
हो, अरे मिस्टर साखरकर, नाहीतर त्या आल्या नसत्या, बरोबर ना?
सर या.
हा, होय, पेन देण्यापाठीमागे वेगळी भूमिका आहे.
त्यांचं त्यांना काढायचं
बुके नाही बुक असा आपला गव्हर्नमेंट जी आर आहे आपल्या सगळ्यांच्या ऑफिसमध्ये, माझ्याही आहे तुमच्याही आहे, पण प्रॅक्टिकली ते करतो शक्य होत नाही.
मॅडमच्या
पण आपण ते अनावश्यक पुष्पगुच्छ वापरतो की ज्यांचा नंतर फार उपयोग होत नाही. नंबर दोन, माझा संगमेश्वर तालुका असा महाराष्ट्रातला एकमेव तालुका आहे. एक तर गव्हर्नमेंट जी आर आहे, बुके नाही बुक, बरोबर. एक नंबर दोन, माझा संगमेश्वर तालुका असा आहे की तिथल्या बीडीओनी ऑर्डर काढले, सर्व सार्वजनिक कार्यक्रम शैक्षणिक साहित्यांनीच झाले पाहिजे, त्याला च लावलेला आहे, आणि तसे न झाल्यास आयोजकांवर कारवाई करण्यात येईल, असं माझा जी आर नाहीये. पंचायत समिती संगमेश्वरचा महाराष्ट्रातला एकमेव जी आर आहे. सार्वजनिक कार्यक्रम शैक्षणिक साहित्यांनीच केले पाहिजेत आणि तसे न झाल्यास आयोजकांवर, त्यामुळे मी काय पुष्पक देण्याच्या भानगडीत पडत नाही. आणि तिसरा माझा संकल्प असा आहे वैयक्तिक, जोपर्यंत हे फुल माझ्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात बनत नाही तोपर्यंत ते मी घेणार नाही किंवा दुसऱ्याला देणार नाही. याचं कारण जेवढा पाऊस पडतो एवढी जमीन आहे, स्थानिक जोपर्यंत, लक्षात आलं तुमच्या, जोपर्यंत फुल स्थानिक बनत नाही तोपर्यंत मी ते फुल स्वीकारणार नाही किंवा दुसऱ्याला देणार नाही. बरं, हे मी करताना मला दोन कायदेशीर मान्यता असलेल्या गोष्टी आहेत, त्यामुळे मला कुठेही अडचण येत नाही. असो, यानंतर मी विचारमंचावरच्या सर्व मान्यवरांना विनंती करणार आहे की अतिशय सुंदर झाड आपण या ठिकाणी ठेवलंय आणि त्या झाडाला पाणी घालून, म्हणजे आपण हे पाणी जरी प्यायला ठेवलं असलं तरी झाडाला थोडं थोडं घालायला हरकत नाही. अं, सर्वांनी येऊन या झाडाला थोडं थोडं पाणी घालून या कार्यक्रमाचं उद्घाटन, लोकनिर्माण साप्ताहिकाच्या आरती संग्रह आणि मंगलमूर्ती गणपती विशेषांकाचं उद्घाटन आपण या ठिकाणी झाडाला थोडं थोडं पाणी घालून करायचं आहे.
सर साईडला.
या ठिकाणी P S I Vikas Nikam sir, लोकनिर्माणचे संपादक आणि लोकनिर्माण प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळकृष्ण कासार सर, नगरपंचायत चिपळूणचे पेडामकर साहेब, साडविलकर साहेब, उत्तर रत्नागिरी काँग्रेसच्या अध्यक्षा सोनल लक्ष्मी घाग मॅडम, या सर्वांनी या झाडाला पाणी घालून या कार्यक्रमाचं या ठिकाणी
पुन्हा पुन्हा एकच.
उद्घाटन केलेलं आहे. हा एक आगळा वेगळा विचार आहे. याचं कारण आपण दीपप्रज्वलन करतो. या सर्वांना, सर्व मान्यवरांना विचार मंचावर स्थानापन्न व्हावं अशी विनंती. आपण सर्वसाधारण कार्यक्रमाचं उद्घाटन म्हणा, दीपप्रज्वलन करून करतो. त्याच्यामध्ये अडचणी अशा आहेत की एक माणूस त्याच्यासाठी बराच वेळ गुंततो. तेल, समई, वाती, काडेपेटी, बरं ठेवता तुम्ही चार वाती हेरडकर साहेब, आणि सात आठ जण माणसं व्यासपीठावर असतात, म्हणजे कोणाचं नाव घ्यायचं, कोणी दीपप्रज्वलन करायचं. एक तर त्याच्यात धार्मिकता आहे. नंबर दोन, माझ्या ग्रामीण भागामध्ये ना कोपरं दुखतायत हो लोकांची, का तर तेल शरीरामध्ये कमी पोचतं वंगण म्हणून.
जरा पुढे घे, सगळे येतील. एक येत नाही.
मग मला तेवढा तीनशे रुपये किलोचं तेल जाळायचा काय अधिकार आहे?
लांब पण होत नाही.
ह्या सगळ्या तयारीपेक्षा एक सामाजिक घेऊन लोकनिर्माणचे संपादक बाळकृष्ण कासार सर उभे राहिलेले आहेत. त्यामुळे हा जो लोकनिर्माणचा प्रवास आहे हा जरी कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यातून सुरू झाला असला तरी रायगड असेल, ठाणा असेल, मुंबई असेल, पुणे असेल, पुण्याला आता लोकनिर्माणचं स्पेशल ऑफिस आहे, आणि मग पुढं बीड आणि आता त्याच्यानंतर जुना औरंगाबाद आणि आताचं संभाजीनगरमध्ये पोहोचण्याचा मनोदय, आणि मग उरलेले तरी अर्धाच महाराष्ट्र कव्हर होतोय. पूर्ण महाराष्ट्र कव्हर करण्याचं काम लोकनिर्माण वृत्तपत्राचं साप्ताहिकाचं आहे. दरम्यानच्या काळात मगाशी मी म्हणल्याप्रमाणे जेव्हा सामाजिक कामाचं ध्येय लोकनिर्माणने ठेवलं तर तेव्हा लोकनिर्माण प्रतिष्ठान सुरुवात झालं आणि त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेले वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक उपक्रम, त्याचा मी आता उहापोह करत नाही, कारण प्रतिष्ठानावर आपल्याला फोकस करून आता चालणार नाही. आता आपण लोकनिर्माण साप्ताहिकावर फोकस करणार आहोत. तर त्यामुळे त्या माध्यमातून अनेक कामं लोकनिर्माण प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण या ठिकाणी केलेली आहेत. मी सर्व विचारमंचावर उपस्थित असलेल्यांना विनंती करतो की त्यांनी आरती संग्रहाचे सुरुवातीला या ठिकाणी प्रकाशन करावं. एक छोटालिकर साहेब सर घ्या, सोडून द्या सगळ्यांकडे. या किरणकर सर या, नाही नंतर या कादरी सर तुम्ही जर नवी ना ते कोणाला प्रत्येकाच्या हातात द्या.